हक्कानं त्यांनी मातोश्रीवर यायला पाहिजे. त्यांना मातोश्री नवीन नाही. उद्धव ठाकरे भाऊ आहेत त्यांचे मोठे. का करणार उद्धव?
राजकारणात काय होईल काही सांगता येत नाही, पण हल्ली एक नवा जावई चर्चेत आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का? आता संजय राऊत साहेबांनी यावर तुफान भाष्य केलंय, अगदी त्यांच्याच खास शैलीत. हा दोन भावांचा निर्णय आहे, पण याला घरगुती ड्रामा समजू नका. हा पक्का राजकीय खेळ आहे, असं स्पष्ट सांगून राऊतांनी सुरुवात केली. एकीकडे प्रेमाची भाषा तर दुसरीकडे भाजपला खणखणीत टोला. तुम्ही आमच्याशी यायचं म्हणता त्याचं स्वागत, पण ज्यांनी शिवसेना फोडली त्यांच्यासोबतच फिरताय हे पटत नाहीये. राज ठाकरे वर्षा बंगल्यावर हक्कानं जातात ना, मग त्याच हक्कानं मातोश्रीवर यावं. मी त्यांना नवीन नाही, असं म्हणत राऊतांनी मातोश्रीचं दार उघडं असल्याचंही सूचित केलंय. चहा, खिचडी, लग्न सगळं ठीक, पण भाजपसोबतचा संबंध काय उपयोगाचा नाही, हेही त्यांना ठणकावून सांगितलं. भाजप हा महाराष्ट्राचा शत्रू आहे, असा जोरदार घणाघात करत त्यांनी राज ठाकरेंना खुलं आव्हान दिलं. स्वातंत्र्य बाणा दाखवा आणि भाजपशी संबंध तोडा, विलिनीकरण नाही पण एकत्र लढायचं बोललाय. म्हणजे अजून साखरपुडा झाला नाहीये, पण दोन्ही बाजूंनी नजरा भिडल्यात एवढं नक्की. पुढे काय होईल ते राजकारणच ठरवेल, पण सध्या तरी चहा खिचडीच्या गप्पातून बरेच राजकीय मेसेज दिले जात आहेत. तर मंडळी, मनसे शिवसेना ठाकरे गट युती ही भाजी फोडणीला टाकली आहे. आता बघायचं फोडणी भाजप विरहित लागते की नाही. तसं बघायला झालं तर दोन्ही ठाकरे बंधूंच्या विधानातून दोघेही युतीसाठी पॉझिटिव्ह आहेत. तशी एकमेकांची गरज देखील आहे. तेव्हा आता दोन्ही बाजूंकडून ठोस निर्णय घेण्याची गरज आहे. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news twenty four.